हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता सोशल मीडियावर आपण जरा व्हिडिओ बघायला लागलो किंवा सतत सतत त्यांचे व्हिडिओ यायला लागले की आपल्याला प्रश्न पडतो ना, की म्हणजे जसं मला पडतो तसा सगळ्यांनाच पडत असेल की बाबांनो ती कोण, कुठं राहते, काय करते, काय नाही. तसेच आत्ता मी थोड्या दिवसापासून मी जरा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहते ना, म्हणजे सोशल मीडियावर रील्स टाकणं म्हणा, व्हिडिओ टाकणं म्हणा किंवा अशा पद्धतीनं मी तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यामुळं बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला आहे की मी कुठं राहते, मी कुठं राहते म्हणजे कुठलं गाव कोणतं माझं आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे असे प्रश्न पडलेले आहेत. तर आज मी आज तुम्हाला सगळ्या प्रश्नांची ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. माझं गाव कोणतं, मी कुठं राहते, काय करते, काय नाही, मला किती मुलं, माझं लग्न कधी झालं, हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. तर पहिल्यांदा सांगते की माझं माहेर म्हणजे माझं माहेर हे माळशिरस तालुक्यातलं, सोलापूर जिल्ह्यातलं माळशिरस तालुक्यात मांडवे म्हणून गाव आहे. तर त्या गावात गावातली आहे मी, म्हणजे माझं माहेर आहे तिथं. तर आता माहेर तिथं आहे आणि सासर, तर आता माझं सासर कुठं आहे? तर माझं सासर माळशिरस तालुक्यातच तरंगफळ गाव, तरंगफळ म्हणून गाव आहे. तर तुम्हाला असं तरंगफळ म्हणून गाव आहे, छोटंसंच गाव आहे, तर ते माझं सासर आहे. तर आता तुम्हाला कळलं असेल की मी कुठं राहते, म्हणजे माझं सासर कोणतं, माहेर कोणतं. तर आता बऱ्याच दिवसापासून तुम्ही रील बघताय वगैरे, तर रीलमध्ये फक्त मी, म मुलं वगैरे तेच दिसत आहेत, आमच्या घरातले कोणी दिसत नाहीत, काय नाहीत. तर हा नक्की प्रश्न म्हणजे हा हे नक्की काय आहे की कुठं राहतात, काय करतात, मग हे मुलं आणि तुम्हीच फक्त दिसता वगैरे, तर असं काही नाही आहे. तर आम्ही लग्न झालं की आम्ही मुंबईला म्हणजे ह्यांचे यांचा जॉब आहे ना, हे जॉब करतात, माझे मिस्टर जॉब करतात, त्यामुळं ते मुंबईला राहतात आणि मुंबईला राहतात त्यामुळं मग आम माझं ल आमचं लग्न झालं की आम्ही सरळ मुंबईलाच आलो ना, मग तिकडं शिफ्ट झालो. मग गावाला जास्त कमी प्रमाणात जाणं होतं ना, गावाला काय आम्हाला जास्त करून जाणंच नाही होत. कधीतरी दिवाळी किंवा आमचे एक महाशिवरात्र झाल्यावर यात्रा असते गावची, त्या टायमिंगला आम्हाला जाणं होतं. नाहीतर अदरवाईज आम्ही गावाला जास्त करून जात नाही किंवा तशीच जास्त एमर्जन्सी जर आली तरच आम्ही गावाला जातो, नाहीतर आम्हाला गावाला जाण्याचा एवढा काही संबंध येत नाही, म्हणजे जातच नाही, कारण सुट्टी पण एवढी नसते आणि असते ती एक दोन दिवसाची सुट्टी असते. आणि तुम्हाला तर माहितीच आहे नोकरीवाल्यांचं, प्रायव्हेट नोकरीवाल्यांचं ते कसं असतं की सुट्ट्या जास्त भेटत नाहीत आणि जास्त आपल्याला वेळ पण भेटत नाही, त्यांनाच कामाला जास्त वेळ द्यावा लागतो. त्यामुळं ते काय आमच्यामध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये वगैरे ते पण यायला काय एवढे बघत नाहीत. आमचं आमचंच चाललेलं असतं घरात, मुलांचं मा मुलाचं माझं वगैरे तेच चाललेलं असते. तर आता तुम्हाला समजलं ना सासर माझं कुठलं आहे, माहेर कुठलं आहे, हे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. आता माझं नाव माझं नाव काय, तर माझं सा माहेरचं नाव आहे पूनम दत्तू लवटे आणि सासरचं नाव आहे पूनम भिवाजी शिंदे. तर माझं लग्नात नामकरण म्हणजे नाव बदलतात तसं काही झालेलं नाही आहे, फक्त पत्रिकेपुरतं थोडं थोडंसं नाव बदललं होतं, नाहीतर माझं आहे याच नावाने मला सगळे ओळखतात पूनमच म्हणून. लग्न झाल्यानंतरसुद्धा आणि लग्न लग्नाच्या अगोदरसुद्धा पूनमच म्हणून नावाने मला ओळखत होते आणि पूनमच सगळे म्हणतात. तर आता तुम्हाला नावाचं पण क्लिअर झालं सगळं. तर आता आमचं लग्न कधी झालं, तर आता आमचं लग्न झालं दोन हजार सोळामध्ये आमचं लग्न झालं. दोन हजार सोळामध्ये लग्न झालं आणि दोन हजार सोळामध्ये लग्न झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट म्हणजे लगेचच आलो ना मुंबईला. गावाला एवढं काय राहण्याचा काहीच प्रसंग आणि संबंधच नाही आला. आणि नंतर झालं लग्न झालेल्याचं तर क्लिअर झालं तुम्हाला. लग्न माझं दोन हजार सोळामध्ये झालं आहे. आत्ता माझ्या लग्नाला नऊ वर्ष कंप्लीट होतील. आता मला आता मुलं किती हा प्रश्न पण तुम्हाला पडला असेल ना, तर मुलं किती, तर तुम्हाला जो व्हिडिओमध्ये थोडा मोठा मुलगा दिसतो ना तो माझाच आहे. तर तो मुलगा आहे पाच वर्षाचा आता, त्या म्हणजे त्याला पाच वर्ष कंप्लीट होऊन गेलेत. आणि एक छोटा मुलगा आहे तो आत्ता एक तीनच महिने तीन चार महिन्याचा झाला आहे आता एकवीस तारखेला. तर मला दोन मुलं आहेत, एक म्हणजे दोन्ही पण मुलंच आहेत, मुलगी नाही आहे. खरं तर मुलगी पाहिजे होती पण मुलगी नाही आहे, आता काय करणार, देवाने दिलीच नाही तर काय करणार. आम्हाला पण दुसरी अपेक्षा होती की मुलगी होईल म्हणून, पण मुलगी नाही आहे. मला दोन्ही मुलंच आहेत. एक मुलगा आहे तो पाच वर्षाचा कम पाच वर्ष होऊन गेलेत त्याला, आणि दुसरा मुलगा माझा छोटा आहे, त्याला चार महिने कंप्लीट झालेत आता, दोन दिवस झालं. तर हे क्लिअर झालं तुम्हाला की मला मुलं किती आहेत, बरं माझं गाव, मा माझं नाव, मला माझं लग्न कधी झालं, माझे मा म्हणजे मुलं किती आहेत, काय, हे क्लिअर झालं तुमचं. तर आता आणि माझं शिक्षण वगैरे काय भरपूर झालेलं नाही आहे, बारावीच फक्त झाले. तर मी घरच सांभाळते, घरातलंच करते सगळं, जॉब वगैरे काय करत नाही. कारण आता इकडं आम्ही दोघंच राहत असल्यामुळं म्हणजे आम्ही आमची फॅमिली आता तयार झाली, पण आम्हीच राहत असल्यामुळं मग मुलांकडे लक्ष वगैरे, जॉब करायचं म्हटलं तर मुलांकडे लक्ष वगैरे देता येत नाही. त्यामुळं मी घरातलं बघते, घर सांभाळते मी, मुलं वगैरे सगळं मुलांचं बघते आणि हे जॉब करतात. आणि गावाला सगळी आमची फॅमिली आहे आणि फॅमिली पण आमची मोठी फॅमिली आहे आणि म्हणजे सगळे चांगले आहेत, सगळे व्यवस्थित आहेत. आणि आम्ही जातो गावाला, कधी गावाला गेल्यानंतर तसा प्रसंग आला तर मी व्हिडिओ काढीन वगैरे, कारण गावाला जास्त करून व्हिडिओ फोटो विटो हे आवडत नाही अजिबात. सगळे पूर्ण असे असे म्हणजे कोणी एवढा कॅमेराशी संबंध कोणाचा एवढा नसतो. फोटो जरी काढायचा म्हणलं ना तरी भरपूर लाजतात. त्यामुळं बघू तरी तसा प्रसंग आला तर माझी फॅमिली, नंतर आमचं गावाकडचं घर वगैरे, सासरी सासरचं घर, माहेरचं घर कसं आहे काय आहे ते मी तुम्हाला नक्कीच एका व्हिडिओमध्ये दाखवील. आणि तर तुम्हाला आता सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. माझं नाव, मी माझं गाव, माझं शिक्षण, माझं लग्न कधी झालं, माझ्या लग्नाला किती वर्ष झाले, मला मुलं किती आहेत, काय आहेत, तर हे सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. आणि एवढंच की आपल्या चॅनलला सपोर्ट करा जरा थोडासा. आता नवीन चॅनल सुरू केल्यामुळं तुम्ही तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि आता मी मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे मी कुठं राहते, काय करते. आता मुंबई मुंबईमध्ये मी कुठं राहते हा प्रश्न एक राहिला की मुंबईमध्ये मी कुठं राहते. तर मुंबईमध्ये मी शहापूर, म्हणजे मुंबईच्या बाहेर येतं ते शहापूर, तर शहापूरला राहते मी. आणि हां, इथं शहापूरमध्ये आम्ही राहतो आणि आम्ही ओके, नऊ वर्ष आता आमच्या लग्नाला होतील, तर ठीक आहे, सगळं सगळं ओके. आणि आम म्हणजे मुलांचं वगैरे सगळं मी करते, घर सांभाळते वगैरे, त्यामुळं जॉब करायची पण काही गरज तशी पडत नाही आहे. तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर म्हणजे सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. आणि आता अजून काय बोलणार, तुमचा सपोर्ट तर नेहमी पाहिजेच असणार ना, कारण आपला चॅनल आता सुरुवात, कारण जुना चॅनल आपला होता, जुना चॅनल होता, पण तो जुना चॅनल काय कारणाने डिलीट झाला. मी तो व्हिडिओ कधीतरी तुम्हाला टाकल, तुम्हाला सांगेल की कशामुळं तो व्हिडिओ तो चॅनल डिलीट झाला. तो त्या चॅनलला आपले आठ ते नऊ हजार सबस्क्रायबर होते, आता भरपूर सबस्क्रायबर वाढले असते, पण काही कारणाने तो चॅनल डिलीट झाला. त्यामुळं ह्या चॅनलला आपल्या सपोर्ट करा आणि हा चॅनल पण लवकरात लवकर पुढं गेला पाहिजे, आपला चॅनल मॉनिटाईज झाला पाहिजे वगैरे. कारण काहीतरी सुरुवात केली आहे घरात बसून आणि मग थोडंसं असं वाटतं ना की एवढी मेहनत घेतो, लहान मुलगा आहे, लहान मुलाचं करायचं, मोठ्या मुलाचं करायचं वगैरे, त्यातनं पण वेळ भेटत नाही, वेळ काढून कसं तरी सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागतात. आणि स कधी पण म्हणजे मोठा छोटा मुलगा काही जास्त झोपत नाही आहे, त्याला झोप कमी आहे, त्याच्यामुळं त्या सगळ्या गोष्टी पण बघून ॲडजस्ट करून सगळं करून ना ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागतात. त्यामुळं तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओ नक्की लाईक करत जावा, सबस्क्राईब आणि लाईक करत जावा व्हिडिओ, कारण तुमच्या एका लाईकनी आम्हाला म्हणजे अजून प्रोत्साहन मिळतं की बाबा आपल्या व्हिडिओला इतके लाईक येत आहेत वगैरे वगैरे म्हणून. त्यामुळं तर सगळ्यांच्या सपोर्टमुळं आपण पुढं जाऊया लवकरच.
तर सगळ्यांचा धन्यवाद मानते, ज्या ज्या लोकांनी मला सबस्क्राईब केलं आहे, ज्या ज्या लोक लोकांनी आपल्या व्हिडिओला लाईक केलं आहे वगैरे, त्यांचे धन्यवाद. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला किंवा व्हिडिओला पण लाईक करत नसेल ते व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.